मिळालं ते सांभाळा. अनुभव दिलाय आयुष्याने म्हणून सांगते. एकटा पडतो तो प्रत्येक माणूस ज्याने स्वतःच्या आधी दुसऱ्यांच्या मनाचा विचार केलेला असतो. कारण सध्याच्या युगात वाता आणि माणसं कधी बदलतील हे सांगताच येत नाही. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तात जिंकण्याची हिंमत आहे आणि लढण्याची धमक. आपण जे बोलतो ते शब्द असतात आणि जे बोलणं होत नाही त्या भावना असतात आणि जे बोलायला बोलायचं असतं पण ते बोलता येत नाही त्या मर्यादा असतात. आज ब्लॉक करतील, उद्या सर्च करतील मला. माझं नाव मला एवढं मोठं करायचं आहे की सोडून जाणारे पण पश्चाताप करतील. मित्रांनो, स्त्री एका पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा त्याला पाहून ती तिचे कपडे व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते, केसांवरून हात फिरवते आणि जिथे तुम्ही असाल तेव्हा तुमच्या जवळपास ती नेहमीच राहण्याचा प्रयत्न करते. कधी कधी बोलताना ती तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न देखील करेल आणि स्वतःहून ती तुमच्यासमोर येत राहील. मित्रांनो, असं होत असेल तर समजून जा, स्त्री तुमच्याकडे आकर्षित होऊ लागली.